भारत माता की, भारत माता की.
भारतीय संरक्षण.
भारत माता की भारत.
महाडमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आला, नेमकं काय उद्देश होता आणि काय संदेश द्याल?
ज्या भारताच्या नौजवानांनी, सैनिकांनी जे सिंदूर यात्रा म्हणजे जे सिंदूर ऑपरेशन हे सफल केलं आणि त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये ही तिरंगा रॅली निघ निघालेली आहे. त्यामध्ये आम्हीही रायगडमधून महाडला आज आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे की त्यांना समर्थन देण्यासाठी, पंतप्रधान आणि देशाचे सैनिक यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे आज या तिरंगा रॅलीमध्ये सर्व जाती धर्माची लोक आम्ही समाविष्ट झालो.
खासदार सुनील तटकरे यांनी.